तर चला शुभ सकाळ सगळ्यांना. छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झाली. पहा सुंदर असे वाऱ्याची झुळूक आणि वातावरण पहा कसलं छान झालंय, पाऊस यायचं. आणि आमच्या इथं कहर बघा कसा चाललाय. चंदन कस्तुरी एवढे मोठे मोठ्याने ओरडत होते आता आणि बाबाला म्हणत होते मला सोड बाहेर. तर त्यांचं गेल्या चार पाच दिवसापासून बाबांचं आणि चंदन कस्तुरीचं हेच चाललंय की बाबा बाबांच्या पाठीमागं आजकाल त्यांनी ओढ धरलेली आहे आणि त्यांच्या पाठीमागं ती जिकडे जाते आणि तिकडे जातेत आणि मोठ्या मोठ्यानी भले मोठ्या मोठ्यानी ओर ओरडत राहतात. आणि त्या कशामुळं तर एक दिवस काय झालं, त्यांनी असंच बाबांना वाटलं लई आहे नाही का, आता आत फिरतेत सारखं, बाबाला किवाली बाबांनी सोडले गेटच्या बाहेर आणि म्हणले मी राखण बसतो इथं आणि त्यांच्यावर लक्ष देतो नाही का, कुत्रे वगैरे येते त्याच्या बहिणी मी लक्ष देतो म्हणले आणि इथं बसतो. सोडले समोरच्या वावरात, ते बघा त्यांना थोडंसं हिरवं जे पण काही खायला तर ते खातेत आपलं तिथं. खायला सोडलं, पहिल्या दिवशी सोडलं, दुसऱ्या दिवशी सोडलं आणि तिसऱ्या दिवसापासून भले ओरडायला सुरू झाले. आता मी मंदिरामध्ये आले होते, बाबा म्हणले बघ कशी कमाल आहे यांची, दोन दिवस सोडलं नाही तर माझ्या मागच लागले म्हणले हे नुसते आणि ओरडत मोठ्या मोठ्याने. तर ते गेले बाहेर आणि बाबा सोडलं का?
हा कुत्री सोडली.
हा कस्तुरी चंदन कस्तुरी गेले का हे गे स्वीटी गेलीच समजायचं ती, मग दाद नाही देत.
चालतं चारा आहे का?
चरत येत ना
मग त्याचा चालू ते बरोबर सोडली त्यांना.
रोज सोडित येत बघा, ओरडत लय मोठ्या मोठ्या नाही सोडले ना.
हा ना.
पहा मनसोक्त आपलं चरायला सुरू झालेली आहे. तर इकडे त्यांना हिरवं गवत खायला भेटतं ना, त्याच्यामुळं मग त्यांनी ते लावूच धरलाय दोन दिवसापासून. दोनदा सोडला तर दोन दिवस लगेच ओरडायला सुरू केले. मग बाबा आपले इकडं बाहेर गेटच्या बाहेर हे करतेत, थांबतेत, लक्ष देतेत आणि परत एखाद्या तासाने मग आतमध्ये आणतेत. तर चला बाबा थांबते आणि मग त्याच्यानंतर घेऊन येते त्यांना आतमध्ये स्वीटीला पण आणि आपल्या चंदन कस्तुरीला पण. त्याच्यानंतर आमच्या जानकीताई बघा मस्त आपलं टकाव टाकाव बघायचं, रस्त्याने येणारे जाणारे माणसं सगळे जे सगळे बघत राहायचं. आणि ही काय करती आता, त्या दिवशी जसं मी म्हणलं होतं की जानकीताईला आम्ही म्हणजे हे करणार आहे, राखोळी घालणार आहे. तर राखोळी घालणार आहे म्हणल्याच्या नंतर डोंगराला कोणाबरोबर जाणार ही म्हणजे एक ताई म्हणत होती कोणाबरोबर तुम्ही सोडणार, तर आहे तिथंच आमचे ता तात्या आहे त्यांच्याबरोबर आम्ही सोडणार होतो तिला. पण महाराणीने केलं काय तुम्हाला सांगते, तिला सोडलं पण आम्ही परवा दिवशी. आणि झालं काय, जिकडं डोंगर इकडं राहायला चरायला जायला, इकडं चरायला जायचं गुरांबरोबर, तर तिकडं सोडून दिलं मॅडमनी आणि इकडं उदाळल्या, इकडं म्हणजे इकडं उधळत उधळत उड्या मारी इकडं रस्त्याला गेली डायरेक्ट. मग तिला समजानाच ती कावरी बावरी झाली सगळी, तिला कळनाच नेमकं इकडं जावं का इकडं जावं, नेमकं गुरांबरोबर तर सोडलं पण त्यांच्यात मिसळ ती कुठं लवकर. मग तिने तिकडं सोडली तर तिच्या मागं दोन पोरं आणायला आणि मग कुठं जाऊन पकडून आणली आणि परत बांधून टाकली. मग आता राग वाटतच तू जानकी इकडं नाही जाता येत ना तुला, राग वाटत आता तू. हा फुलं आलेत ना, तर आता तिला काय करावं लागेल माहिती का, तिला आहे ना चांगली चार पाच दिवस सोबतच पुढंपर्यंत नेऊन घालावं लागणार आहे जरा, तेव्हा तिला सवय लागणार आहे. नाही तर ही ना जाऊ शकत नाही बाकीच्या गुरांमध्ये, तिला सवय लागलेली नवीन आहे, कशी जाईन आज ते पण आहे. पण चला म्हणलं सोडलं तर बघावा, रमली तर रमली, पण ती वेगळ्या ठिकाणी पळायला लागली डायरेक्ट. लय फुलं आलेत बघ ना, सगळे झाड झुकलं.
फुलं लय आले डाळिंबाला, डाळिंब पण लय आले, झाड वाकले पूर्ण, याला डेंगी द्यावा लागन. आणि दुसरी एक गोष्ट, कीड लागू राहिली काही काही याला बरं का, सगळ्याला नाहीये पण क्वचित याला कीड असा जागेवर छिद्र पडू राहिले. किती आले बघ ना डाळिंब.
हम्म हो ना, लय आलेत फुलंच लय आलेत ना.
फुलं नाही नाही फळं पण इकडून बघ, फळ लय आलेलं आहे. आता ह्या एक बघ, आता हे थोडे मोठे झाले की आत लाल आहे पण कलरचं काय नाही, आतमध्ये खूप लाल आहे.
हम्म निघते चांगले मस्त हे पण.
हम्म
बघ ना एका एका फांतीला किती किती फुलं येत.
इकडून वाकलंय सगळं डाळिंबाने, हे बघ, हे याला डेंगी द्यावा लागन मग, अशी काठी वरती सपोर्ट द्यावा लागन.
हा ना.
आणि फुलं तितकेच गळू पण राहिली खाली,
चिंटू येणार नाही असं होईन का? किती केलं तरी चिंटू ही तो नावाचा. वैरे चिंट्या ते मागच असतो, सिटी जशी माग तशी ते पण माग.
ते मागच असतो.
तर आता सगळं काम आवरलंय आमचं आणि आता पुढच्या कामाला सुरुवात करायची, म्हणजे लाईव्हला लाईव्हच्या तयारीला सुरुवात करायची, त्याच्यानंतर जेवण. पण काम आवरलं का असं वाटतं डायरेक्ट झोपून घ्यावा, इतका कंटाळा येतो. जवळ पटापटा पटापटा आवरायचं आणि नंतर आवरून झालं का माणसाला असं वाटतं हा आता काम आवरलंय आणि झालं आता सगळं. मग ते आपापच आतूनच माणसाला रेंगाळ रेंगाळपणा येतो आणि असं वाटतं आता झोपून घ्यावा, पण काही नाही.
मग दोघे आम्ही एकमेकीला नाही नाही उठ चल आवर लवकर असं सपोर्ट देऊन.
हा असं होतं. मग
सीताफळ पिकले बघू का, म्हणजे डोळे बरेच लागलेले आहेत, गळून जाते त्या दिवशी गळून गेले दोन तीन पिकून यायचे झाडाला.
पिकून दे, जाऊन दे झाडालाच,
काय होतं आपलं लक्ष जात नाही मग. आता हे डोळा लागलेला मला असं वाटतं ठेवा का दोन दिवसांनी ठेवावं,
राहू दे दोन दिवस, मग तोडू थोडस अजून काही.
बरेच आहेत अगं.
ए भाऊ बघ आता, बघ आता. हा हा
जिथं जाईन मी तिथं ते स्टॉप घेणार, मी चालायला लागली तर तो चालणार, त्याचं लय अवघड आहे
अय चिंटू.
नाही का. आता इथून मी पुढे गेले का लगेच पुढे या.
<laughs>
आता मी थांबले.
आता त्यो पण थांबणार, विषय आहे का काही?
हम्म ते का आता लगेच पळणार. संघच आहेत, संघच चालेल
संगच चल राहू दे ताई, दोन दिवसांनी बघू आपण, आता नको.
नको का?
थोडं थोडं एक अर्धा थेंब पण पडायला लागलाय, पाळी येईन वाटतं, कारण आषाढ महिना सुरू झाला की आषाढ महिन्यात सगळ्या पाळ्याच येत राहतात पावसाच्या. पण आणि त्याच्यानंतर जोरदार पाऊस सुरू सुरू होतो. पण ह्या वर्षी अगोदरच पावसाने बाजी मारलेली आहे आणि सगळं येऊन नदे नाले तळे भरून मोकळा झालेला आहे पाऊस. त्याच्यामुळे आता पाऊस आला बिन गेला बी तरी पण एवढं काय म्हणजे टेन्शन नाही, नाही तर दरवर्षी लय टेन्शन मध्ये असते सगळे सहसा शेतकरी की कधी येतोय कधी येतोय, कधी तळे भरतेत कधी नाले भरतेत. आणि असं नाही ना, पण ते तळे नाले भरून पण पूर्ण उन्हाळाभर ज्यांना पाणी त्यांना पाणी, पण आमच्यासारख्याला पाणी नाही. नंतर नंतर दोन तीन महिने असेच काढावं लागते. चला असो, दोन दिवसाचे व्हिडिओ सोडले दिंडीचे. सगळ्या ताईंनी बऱ्याच ताईंनी आनंद घेतला त्याच्या मार्फत. काही ताई म्हणल्या की आम्ही बाहेर राहतो, आम्हाला हे क्षण अनुभवायला मिळत नाही, पण तुमच्या व्हिडिओ मार्फत आम्हाला तुमच्या चेहऱ्यावरचा हसू बघून आम्हाला सुद्धा लय आनंद झाला. असं म्हणजे खूप जणींचं म्हणणं होतं, पण काहींना खूप प्रॉब्लेम झाला हो.
आता
काय सांगायचं आता
आता प्रॉब्लेम कसं, हा व्हिडिओ ना आपल्याला बनवायचाच होता, याच्या रिलेटेड थोडंसं बोलायचंच होतं, पण म्हणलं वेळ पाहून बोलूयात. अगोदरच बोलायचं होतं पण म्हणलं अगोदरच नको काही म्हणायला, कारण आम्हाला माहिती होतं अशा कमेंट्स येणारच आहे. तर त्या कुठल्या, आता पुढं आम्ही थोडंसं एक मिनिट,
काय
आवडतं फळ
हा बघ हे बघ, हे त्याला
अगं पण याला मुंग्या नको,
लई येत ग, पिकलंय पण खूप छान, आंबट गोड लागन ते. आता एक सीताफळ तोडलंय पण झाडालाच पिकलंय बघ, मस्त.
त्याच्यामुळं लक्ष रोज येऊन पाहिलं ना तरच ते नाही तर गळून जातात ग. तर मग आता ह्या विषयाबद्दल ताईंनो आम्हाला बोलायचंच होतं, पण आम्ही योग्य वेळ पाहत होतो, कारण आम्हाला माहिती होतं की अशा पद्धतीच्या कमेंट्स पुढे येणारच आहे. तर ती कुठली की अर्चना कुडलकर हे ताई बघा, मी आता डायरेक्ट नाव घेते, मी याच्या अगोदर घेतलं नाही कुणाचं नाव. अगोदर पण आपल्याला एकदा दोनदा फौजींविषयी कमेंट केली त्या की फौजी म्हणजे घरी मजा करते असं तसं. आता पण सासू गेलेली महिना नाही झाला,
त्यावेळेस तर आपण त्या आयडीच मेन्शन केली होती, बऱ्याच ताईंनी शिव्या दिल्या तिला, लय शिव्या खाल्ल्या तरी तिला काही फरक पडा नाही.
आता पण मी वरती आता पण वरती आयडी मेन्शन करते पहा मी. ताई तुम्हाला काय प्रॉब्लेम होतोय मला काही समजत नाही, पण असू द्या जाऊ द्या, मला त्याच्याबद्दल काही नाही म्हणायचं. पण त्या ताईंनी अशी कमेंट केली, अजून पण दोन तीन होते की सासू जाऊन एक महिना नाही झाला यांचा धिंगाणा सुरू झाला. आता धिंगाणा काय त्या दिवशी आम्ही जांभळच खाल्ले ना, बरं तो एक तो एक विषय ते असू द्या. आणखी खूप लवकर अक्कांचं दुःख विसरल्या. पुन्हा नवीन कपड्याबद्दल आता त्याच्याबद्दल काही निगेटिव्ह कमेंट्स नाही केल्या ताईंनी, पण ज्या आपण लाईव्हला पहा साड्या घालून बसतो किंवा मग रील्स बनवतात नवीन साड्यांवरती, तर त्याला सुद्धा काही अशा म्हणल्या की घरात कुणी असं वारल्याच्या नंतर नवीन कपडे घालत नाही, तर ते एकदम
आता ही गोष्ट आपल्याला म्हणजे आम्हाला माहिती आहे आणि ह्या बाबतीत घरामध्ये पण आमच्या सगळी चर्चा झाली की जे की अक्का गेल्याच्या नंतर आपले पंचवीस दिवस व्हिडिओ आले नाही, लाईव्ह आले नाही, तर त्या बाबतीत तेरावा झाल्याच्या नंतरच या गोष्टीबद्दल सगळी चर्चा झाली.
हो माहिती आहे.
यांच्याशी झाली, दाजींशी झाली, माझ्या मम्मीची, चुलतीशी, इवन नंदू मावशी सुद्धा, आम्ही म्हणजे सगळ्या मोठ्या वडीलधाऱ्या माणसांचं सगळं पहिले सजेशन घेत असतो आणि नंतरच कुठली गोष्ट ही पुढं करत असतो.
हा हम्म. हा,
त्या गोष्टीबद्दल चर्चा झाली की मग आम्ही काय म्हणलो की सगळे माणसं बसलेले होते त्यावेळेस की सगळे घरातले होते, म्हणलं आता करायचं काय, म्हणलं आपला बिझनेस तर ते तेच क्षेत्र आहे की जे की त्याला घा म्हणजे वेअर करून दाखवायचं, त्याच्यानंतर मग ती त्याचं लुक कळतं, मग त्याच्यानंतर म्हणजे तेच काम आहे आपलं, तर मग आता कसं करायचं नाही का. तर सगळ्यांचं मत आम्ही घेतलं तर सगळे असे म्हणले की तुम्ही धुवून वेअर करा का नाहीतर म्हणजे तुम्ही नाही धुवून वेअर केलं कारण की तुमचा बिझनेस येतो एक प्रकारचा, कारण की हे पहा एखादा माणूस काम करतो हा, मग आता ते त्याचं जर कामच ते असलं
काही काम, कुठलाही काम तेच असलं, समजा एखाद्या घरात मिठाईच बनवतो आपण, म्हणतो घरात वारल्याच्या नंतर घरात गोड पदार्थ बनवले जात नाहीत वर्षभर, कुठला सण साजरा म्हणजे सणामध्ये सणाला जे आपण पोळी वगैरे बनवतो ते पहिल्यापासून ज्या आहे परंपरा आलेल्या आहेत त्या आम्ही प्रॉपर मानतो, असं नाही की नाही मानत रूढी परंपरा, मानलं पण पाहिजे.
आणि मानलंच पाहिजे का नाही मग.
पण आता एखादा सपोज घरामध्ये त्याचं मिठाईचंच हे आहे बिझनेस आणि घरात जर कुणी वारलं तर एक महिनाभर आपल्याला शांत बसावं लागतं, दुःख पाळावं लागतं. दुःख सगळ्यांना असतं असं नाही, आपल्या घरातलं जवळचं व्यक्ती गेले म्हणल्याच्या नंतर मनात ते दुःख असतं, पण आपण जगणं सोडून देतो का? नाही. बाकीच्या व्यक्तींसाठी आपल्याला काय असेल ते सगळं सोडून पुढं चालावं लागतं. ही एक प्रॅक्टिकल फॅक्ट आहे, प्रॅक्टिकल गोष्ट आहे. असंच नाही म्हणत मी, प्रॅक्टिकली सगळं विचार करून म्हणते.
हा मग आता ते मिठाईवाल्यांनी काही वर्षभर मिठाई बनवायची सोडून द्यायची का, कारण त्याचं कामच ते आहे ना,
कारण त्याला त्याच्यात काम असते, त्याला त्याच्यातनं पैसे मिळतात, बरोबर, त्याचा बिझनेस असतोय, मग ते तो सोडून देईल का? परत दुसरी गोष्ट, एखादा नवीन कपडेच बनवतो, एखादी मुलगी मॉडेलिंगच करते, नवीन रॅम्प वॉक, रोज नवीन ड्रेस घालून रॅम्प वॉक करावं लागतं, मग ती ते सोडून देणार का? जे त्यांचं पॅशन आहे ते सोडून देणार का ते? तर असं नसतं. आहे तर आपल्या याच्यात हिंदू धर्मामध्ये मानतात, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण काहीतरी पहा मजबुरी असती, मजबुरी म्हणा किंवा फक्त त्या फॉर्मॅलिटीज आहेत ताईंनो. आता बघा एखाद्या घरात समजा एखाद्या मुलीचा बाप वारला तर त्या मुलीचं लग्न वर्षभराच्या आत करावं लागतं, बरोबर आहे की नाही ताईंनो? आमच्या इथे तर आहे, नाहीतर मग तीन किंवा चार वर्ष करावं लागत नाही.
तीन वर्षानंतरच करावं लागतं.
मग ते त्या मुलीचं लग्न वर्षभराच्या आत समजा केलं तर मग सगळी शॉपिंग होत नाही का? नवीन ती कपडे वगैरे ती मुलगी घालतच नाही का? घालतात, पण धुवून घालतात. ठीक आहे, धुवून का घालतात? ही एक फॉर्मॅलिटी आहे की नाही करायचं मग पाण्यातून काढल्यावर त्याचा नवीनपणा जातो, हे फक्त म्हणायला आहे. बाकी नवीन तर आपल्यासाठी घरात नवीन पॅटर्नचा कपडा येतो किंवा नवीन साडी येते, ती नवीनच झाली ना, धुतला फक्त पाण्यातनं काढलं, ही एक प्रकारची फॉर्मॅलिटी आहे. दुसरं एक गोष्ट जे की मी म्हणलं जेवण वगैरे बनवत नाही, गोडधोड अन्न बनवत नाही, ही पण एक फॉर्मॅलिटी आहे. मला असं वाटतं हे तर तुम्ही पाळा आहे.
महत्वाचं जे आहे की माणूस आहे तोपर्यंत.
हा, माणूस जोपर्यंत आपलं सासू असू, सासरे असू, आई असू, वडील असू, कुणी असू आहे ना, तोपर्यंत तुम्ही त्यांच्यासाठी काय केले किंवा तुम्ही त्यांना कितपत सुख दिलंय ते खूप महत्वाचं असतं. असं नाही की आहे तोपर्यंत बघायचं नाही, राग राग एका गोळीसाठी तरसतात, एका भाकरीसाठी तरसतात, असे कित्येक किस्से आम्ही पाहतोय.
की सेपरेट करून खातात सासा, पार थकलेले आहेत, गॅस नाही, सरपण कुठून तरी गोळा करून आणायचं, मग ते चुलीवरती करायचं. सासू सासरे
किती उदाहरण आहे. आणि आता आजच्या सिच्युएशनला काल आज म्हणलं तरी आम्ही स्वतः डोळ्यांनी बघतो त्या.
आमच्या फॅमिलीमध्ये पण आहेत कित्येक, असं नाही की मी लोकांच सांगते, फॅमिलीमधले पण आहेत माहेरी हे. तर सुनांना लगेच सेपरेट लागतं हे ते आहे तोपर्यंत बघायचं नाही, काहीच पाहायचं नाही. आणि गेल्याच्या नंतर बाई मग डोकंच नाही विचारायचं, सुतकच धरायचं, नवीनच नाही घालायचं, कुठं जायचंच नाही, किंवा मग कुणाच्या लग्न कार्यात हे नाही करायचं, घरात गोडधोड नाही बनवायचं, असं भरपूर ते पहिल्यापासून मानतात आणि ते मानणं जरुरी आहे, त्याच्याबद्दल आम्हाला काही ऑब्जेक्शन नाही, आम्ही म्हणत नाही. पण मला काय म्हणायचंय, जोपर्यंत आहे त्या व्यक्तीला तुम्ही कितपत सुख दिलंय ते बघा ना. माग गेल्याच्या नंतर तर कुणी किती बी आरडन ओरडन गाथा हे करण, बरोबर आहे की नाही स्वाती?
नाही नाही गेल्याच्या नंतर म्हणजे जोपर्यंत आहे ती ती गोष्ट ते इम्पॉर्टंट आहे की आपण त्या माणसाला किती, आणि गेल्याच्या नंतर ती काय बघायला आहे का आपल्याला, मला हे म्हणायचं.
आपण किती पाळलंय.
आणि ह्या गोष्टी आम्हाला ऍक्सेप्ट आहेत ताईनो, आम्ही बोलतोय याचा अर्थ कोणी राग नका मानून घेऊ. आम्हीच तुम्हाला म्हणलो की काही गोष्टी अशा असतात की ज्या आम्हाला माहित नाही तर तुम्ही सांगत चला, तर तुम्ही चांगल्या यांनी सांगितलं, आम्ही चांगल्या यांनीच घेतलं ताईनो, या गोष्टीबद्दल राग नाही. पण काहींना खूप प्रॉब्लेम होतोय हो.
आता दिंडीमध्ये काय, दिंडीचा तो देवाचा कार्यक्रम होता, गेलो त्याच्यामध्ये तुमच्या दाजींचं पण माइंड थोडं, ते पण थोडेसे हे असतात अपसेट.
आता दोन दिवस रिलॅक्स झाले,
मग आम्हीच त्यांच्या पुढे आता आम्ही तुम आम तुम्हाला आमच्या घरातलं रडणं कडणं एखादी गोष्ट अक्काच्या आवडीची आली लगेच सगळ्यांचे डोळे भरून येतात, लगेच कॅमेरा करून शूट घेऊन दाखवायचं का? त्या गोष्टी आम्ही नाही दाखवत, ठीक आहे. आणि त्या जर दाखवल्या तर मग तुमचं असं म्हणणं आहे का आम्ही लय दुःखी आहोत? त्या गोष्टी आम्ही शेअर नाही करत.
तेच ना. आणि त्या जर दाखवले तर मग तुम्ही असंच म्हणणार आम्हाला की जाऊ द्या, सोडून द्या, दुःखातून बाहेर या तुम्ही.
सो हा जे चांगले लोक आहेत ते तसंच म्हणणार, बरोबर.
हा,
काही ना काही वाटत. आता हे सांगायचं एक हे नाही, पण मी सांगते क्लिअर करायचंच होतं ह्या गोष्टी, पण थोडंसं आम्ही वेळ वेळेचं थोडंसं भान ठेवलेलं होतं की
कारण हे आम्हाला माहिती होतं, कारण हे आम्हाला ठरलं होतं. आम्ही घरात सुद्धा दाजींशी सुद्धा बोललो, म्हणलं आता आहे ना व्हिडिओमध्ये थोडं पण काही दिसलं ना लगेच लोक नावं ठेवायला सुरुवात करणार की यांनी असंच केलं, एवढे दिवस झाले नाही तर असं तसंच केलं.
काय त्या दिवशी अर्चना मॅडम काय जांभळं तुम्ही खात नाहीत का? आम्ही जांभळंच खाल्लं, तिने माझ्या हातात न घेतलं, म्हणे सासू गेलेली महिना नाही झाला त्यांचा दोघींचा धिंगाणा सुरू झाला, तुम्हाला लाज वाटते का? लाज आम्हाला आमचं माहिती बाई. अशा बायका ना सासरा ह्या जे बोलणाऱ्या बायका असतात ना ह्या सासरांना कधी विचारत पण नाही. आम्ही तर होतो त्या तोपर्यंत आमच्या सगळ्या नातेवाईकांनी आमच्या सगळ्या गावांनी पाहिलेले आम्ही काय केलं. आम्ही मी आज सांगते, आम्ही आंघोळ घालल्यापासून नख काढण्यापासून डोकं विचारणं हे सगळं केलंय, पण हे आम्ही कधी साडी घालण्यापासून नाही केलं.
साडी घालण्यापासून कधी पण आम्ही युट्यूबवर कधी शो केलंय का? एवढं सकाळपासून उठल्यापासून सगळे काम जिथल्या तिथं, आणि त्यांचं सुद्धा आम्ही सगळं करत होतो. पार ऍपल जर कापून द्यायचं म्हणलं ना, छोटे छोटे पीस अक्षरशः एवढे कापून नख काढणं, डोकं विंचरणं, डोक्याला तेल लावणं, आंघोळ घालणं, सगळ्या गोष्टी आम्ही करत होतो.
पण आम्हाला दया
पण त्याचा शब्दात शब्दात स्थलांतर आम्ही आज करून सांगितलंय व्हिडिओमध्ये.
याच्या आधी कधी केलं नाही, कारण आम्हाला कोणाची दया नको होती असं करताना. मग ते दया खाऊन उगाच नाही का त्याच्यावरती व्ह्यूज वगैरे हे करणं ते आम्हाला नको होतं, त्याच्यामुळे आम्ही नाही केलं. आपलं काय आहे ते डेली रुटीनवरच येत होतं ते, पण तरी पण कुणीतरी असं दया खावी त्या अक्कांवर वगैरे, त्याच्यामुळे कधी आम्ही हे कधीच गोष्ट ती शेअर केली नाही.
इवन हॉस्पिटलचे त्याचे काहीच नाही, कारण आम्हाला म्हणजे ह्या गोष्टी आम्हाला उगाच आम्ही करतोय जे करतोय ते हा
कारण दुःखामध्ये आम्ही दाखवायचं ते कुठंतरी आमच्या मनाला नाही पटत. कारण आपल्या व्हिडिओमध्ये जेवढं आम्ही पॉझिटिव्ह किंवा जेवढं तुमचा काही बऱ्याच त्यांच्या अशा कमेंट्स येतात की तरी तुमचा व्हिडिओ पाहिला की मन खुश होतं किंवा मन प्रसन्न होतं, थोडीशी पॉझिटिव्हिटी वाटते. आता ह्या बऱ्याचशा ताई म्हणतात, आता त्यांना त्याच्यामध्ये काहीतरी दिसत असेल म्हणून त्या म्हणत असतील. तर जेवढं आम्हाला पॉझिटिव्ह टाकण्याचा प्रयत्न करता येईल ना, जेवढं समोरच्याच्या चेहऱ्यावर हास्य येईल तेवढंच आम्ही टाकतो. घरातलं रडणं कडणं असं नाही की आम्ही आता तुम्हाला दिंडीमध्ये लई दिसलं फुगड्या खेळताना हे करताना मग काय आम्हाला दुःखच नाही किंवा आम्ही विसरलोय, तसं नसतं ताईंनो, ज्याचं त्याला माहिती असतं काय असतं काय नाही.
असं नाही. मग आणि आता इवन घरात कोणतीही गोष्ट त्यांच्या आवडीची आली, त्यांचं काही बघितलं साधं
आमच्या घरात शेंगा आणलेल्या आहेत पहा भुईमुगाच्या दाजींनी, अक्कांना आवडत होते ते शेंगा, अजून आठ दिवस झाले त्याला बुरशी लागली, तर धड फेकून द्यायची पण इच्छा होईना आणि धड त्याला बनवायची पण इच्छा होईना, तशाच तशा टेबलवरती पडलेला आहे.
तुम्हाला दाखवते मी व्हिडिओ झालेला.
पण ती शेंग एक कुणी घेऊन तोंडात घालीना, जशाच तशाच पडलेल्या आहेत टेबलवरती, त्याला बुरशी लागलेली पण मी दाखवते. पण फक्त काय असतं की आपल्याला प्रत्येक गोष्ट शो करता येत नाही, कारण आम्हीच दोघींनी जर घरामध्ये हे केलं ना तर बाबा आणि हे दोघं जण तर पूर्णच हे म्हणजे हे केलेले आहेत, आणि मग आम्हीच जास्त जर आरडाओरडा किंवा कुठल्या गोष्टीहून हे केलं ना तर ते पण थोडेसे हे होणार, म्हणून आम्ही शांत असतो. जेवढं आमचं जे काम आहे ते चलून देतो, काय असेल ते चलून देतो. मला हे म्हणायचंय की गेल्या मागं कुणी जात नाही, आई असू वडील असू कुणीही असू.
व्हिडिओ खाली जे मी काही एखादा टॉपिक असतो त्याबद्दल भरपूर चर्चा होती, काही काही ताई कमेंट वाचतात, काही ताई व्हिडिओ बघता बघता कमेंट वाचतात, जे ते त्याच्या परीने ज्याला जसं वाटतं ते तसं करतं. पण बरेच जण ऐंशी टक्के तर सगळे कमेंट वाचतातच वाचतात, पण त्याबद्दल कुणाचं काय मत आहे हे थोडक्यात म्हणजे हे होतं.
आणि बऱ्याचशा ताई रिप्लाय पण देतात. आता त्या दिवशी एका ताईंनी कमेंट केली ते असं नवीन कपडे, तर त्या म्हणल्या असं काही नाही, त्यांचा बिझनेस आहे. त्या म्हणल्या नाही रागाचं नाही, त्यांनीच सांगितलेलं आहे की आम्हाला असं सांगत जा. ते कपड्याबद्दल काही राग नाही, पण काय आहे की आपण ज्या क्षेत्रात आहो ना ते आपल्याला पुढं कंटिन्यू करावं लागतं.
आणि हे बा आत्ताच कुठंतरी म्हणजे गेले पाच सहा महिने आम्ही सुरुवात केली होती बिझनेसला आणि कुठंतरी थोडं थोडं उंच भरारीवर जायला लागलं आणि मग अचानकच बंद करायचं, सगळं स्टॉप करायचं म्हणलं ह्या गोष्टी कुठंतरी स्टाफ असतो ते बिचारा तीन चार तीन चार जण जेवढे पण आहेत ते आपल्यावर डिपेंड असते, आपण त्यांना म्हणजे रोजगार देत असतो, रोजंदार देत असतो, तर ते आपल्यावर डिपेंड असतं. अचानक आपण बंद ठेवायचं, त्यांना बंद करायचं, हे कुठपत तरी म्हणजे नाहीच ना, पॉसिबलच नाही आहे ना. आणि मला म्हणायचं आहे की दिंडी एक हा एकमेव असा सोहळा आहे ना की ज्याच्यामध्ये कितीही दुःखातला माणूस त्या त्यांच्यामध्ये गेलं ना त्या सोहळ्यामध्ये आणि ते बिचाऱ्या वारकऱ्यांमधली जर उतरलं ना तर माणूस सगळं मागचं पुढं सगळं.
आणि तुमच्या दाजींना आम्ही एवढं लांब ट्रॅव्हलिंग वगैरे करून एवढ्या उलट्या होतो तरी पण आम्ही घेऊन जातो. का घेऊन जातोय की थोडंसं तिथं गेल्यावर त्यांचं पण थोडं हे होईल. आणि ज्या दिवशी त्यांना नेलं ना आम्ही पहिल्या दिवशी, ते घरी आल्यावर इतके खुलले ना, ते म्हणले इतकं छान वाटलं मला.
आणि खरंच झालं ते तसंच.
मग अक्षरशः आम्ही तिथं रात्री दहा वाजेपर्यंत होतो, तिथं जेवण वगैरे करून पंगत वगैरे इतकं भारी वाटलं त्यांना माहिती का, इतकं म्हणजे ते घरी आल्यावर दोन तीन चार वेळा म्हणले की
आजू का म्हणते त्याच्यावरती दोन तीन दिवस लोटले तरी सुद्धा म्हणते बाई त्या दिव त्या दिवशी खरं खरं लय भारी वाटलं, कुणाला पण म्हणते.
हा मला बरं झालं तुम्ही घेऊन गेले, कारण त्यांच्या कामाच्या व्यापातून म्हणजे थोडंसं शांत शांत झालेले त्या दिवसापासून त्यांचा एक असं थोडासा मूड हे झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना घेऊन जातो. नाही तर एवढं लांब ट्रॅव्हलिंग करून जाणं, परत पुन्हा डोक्यातलं म्हणजे घरातलं सगळं काम वगैरे सगळं पाहून सुट्टी घेणं सगळ्या कामाला, ते पण एक कुठंतरी हेच आहे ना. पण चला मन हे होतं आणि एक देवाचं हे आपल्याला लाभतंय ते, असं नाही की आपण जातोय टाइमपास म्हणून, तसं नाही, थोडंसं त्याच्या मागचे आमचे काहीतरी इंटेन्शन्स असतात म्हणून आम्ही तिथं जातो. आणि मला हे म्हणायचे पहा, कुणी असो एकदा व्यक्ती गेला ना घरातला की तिथंच त्याचं नाव हे होऊन जातं.
तेच तर.
पहा त्या व्यक्तीला त्याच्याच घरचे लोक बॉडी म्हणू लागतात, काय म्हणतात बॉडी, बरोबर आहे की नाही? किती ताई सहमत आहेत माझ्या या मताशी आज, मला प्लीज कमेंट करून सांगा की बॉडीला उचला, बॉडीला आंघोळ घाला, बॉडीला हे करा, बॉडीला कपडा टाका, तिथंच आपलं नाव जातं. तोपर्यंत आहे तोपर्यंत आहे ना, सासू असू सासरे असू ते कसेही आपल्याशी हे होत असले ना, दोन टायमाचं अन्न आपल्या हाताने करून द्यायचं, ते खाऊ नाही तर नाही खाऊ, आपलं जे कर्तव्य आहे ते आपण द्यायचं, तेवढं करायचं. बाकी नंतर गेल्याच्या नंतर ना किती कुणी काही केलं ना तर त्याला काहीच अर्थ नसतो.
हा दिखावटीपणा कुणी किती केला ना, नाही बाई मला वर्ष नाही झालं मला कुठं जायचं नाही, नाही बाई मला वर्ष नाही झालं मला कपडे नाही घालायचे नवीन, नाही बाई, अरे त्याला काय अर्थच नाही ना.
फॉर्मॅलिटी असती ती फक्त,
तुम्ही हायतवर ते जे करतात त्याला महत्व आहे, आणि का लोकांसाठी फक्त दाखवण्यासाठी ते किती.
नाही ती फॉर्मॅलिटी ती, ते का का करतो आपण दुनियाला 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 दाखवण्यासाठी करतो.
आणि या गोष्टीबद्दल सगळ्यांचं आम्ही मत घेतलं, आम्हाला या गोष्टी तुमच्या म्हणजे ऍक्सेप्ट आहे, तुम्ही जे म्हणता ते बरोबर आहे. या गोष्टींबद्दल सगळ्यांनी सगळ्यांची चर्चा झाली, सगळ्यांचं बोलणं झालं आणि त्याच्यानंतरच आम्ही म्हणजे पुढं लाईव्ह सुरू केले आणि त्याच्या पुढं झालो. आणि राहिला या दिंडीचा प्रश्न, तर त्याच्यामध्ये कोणताही माणूस गेला तर ते आनंदी होणार, कारण की तो क्षण असा आहे ना की देवाचे ते नामस्मरण ते कानावर ऐकून ऐकून आहे ना आपोआप माणसाला उत्साह येतो, आपोआप हुरू हुरूप येतं. कारण की जोक नाहीये. एका दिंडीमध्ये तिथं एकशे आठ वयाची एक आजीबाई एकशे आठ वयाच्या होत्या. आता तुम्ही विचार करा एकशे आठ वयाच्या म्हणल्याच्या नंतर त्यांची अवस्था कशी असेल, तरी सुद्धा देव जर त्यांना घरापासून जर पंढरपूरपर्यंत नेण्याची जर इतकी ताकद देतोय तर तिथं जाणाऱ्या माणसांना कानावर ते भजन, त्यांच्या त्या ओव्या, त्यांचं ते ऐकल्याच्या नंतर कसं उत्साह येत असेल. आणि मग तेच म्हणजे फुगडी खेळणं किंवा देवाच्या रंगांमध्ये किंवा ओव्यांमध्ये भजनामध्ये रंगून जाणं ही काय म्हणजे आनंद म्हणतो म्हणता येईल का मला सांगा बरं तुम्ही. काही काहींचं म्हणणं आहे की लगेच या लगेच विसरल्या, थोडेच दिवस झाले, असं नाहीये कुठल्याही गोष्टी.
नाही असं आपण जगणं सोडून नाही देत. पहा झालेलं बाळ जरी आई जरी वारली ना तरी पण बाळ जगतं, आणि बाळ जरी वारलं तर आई जगती, पोटचा गोळा असून. तर कुणी कोणाच्या दुःख सगळं असतं पण कुणी कोणाच्या पाठीमागं लगेच जात नाही, मला असं म्हणायचंय. आता दुसरी एक गोष्ट, आपण व्रत धरतो एखादा मनुष्य घरामध्ये आपल्या वारल्याच्या नंतर त्या मनुष्याला ज्या गोष्टी आवडत होत्या त्याचा आपण व्रत धरतो वर्षभर.
तुला हे नाही खायचं, मला हे नाही खायचं, असे जवळजवळचे मुली सुना वगैरे असं
जसं आमच्या घरामध्ये पण आम्ही सगळ्यांनी धरलंय
आम्ही पण धरलंय धरलंय आम्ही पण त्या गोष्टी. आम्ही सगळंच आम्हाला हे बघा सांगायचंच असतं ना, आम्ही दहावा झाल्याच्या नंतर लगेच कॅमेरा सुरू केला असता, सगळं रडणं कडणं आरडा वरडा सगळं लगेच शेअर करायला सुरू केली असती, हॉस्पिटलचं केलं असतं.
निगेटिव्हिटी. आता हे पहा, तुम्ही इतक्या आपलं म्हणून तुम्ही आमचे व्हिडिओ बघता आणि आमचं हे रडणं कडणं किंवा असं काही आमच्या घरामध्ये काही जे पण वातावरण चाललंय ते दाखवलं तर तुम्हाला आमच्याकडे बघून वाईट वाटणारच ना. काय होतं, आपलं पुढचं काम पण खराब होतं या गोष्टीमुळं. ते बघितल्याच्या नंतर आम-, आम्हाला तर होतं बाई. आता युट्यूबवर एवढ्या बातम्या येतात, इथं ही घटना झाली, तिथं ती घटना झाली, पूर आला, एवढे जण वाहून गेले, आता हे विमानाचा हादसा झाला, एवढे जणांचं म्हणजे मृत्यू झाला, काय त्यांचा आत्मा म्हणला असेल, म्हणजे तेवढे दिवस आहे ना ते बघितल्याच्या नंतर ते करमतच नाही अजिबात माणसाला, म्हणजे तो दिवसच खराब जातो.
मनात आपल्याला कुठेतरी कुणी आपले ते कुणी नातेवाईक नसले काही नसले तरी आपल्या मनाला दुःख होतच ना ताईंनो.
माणूस या नाताने काहीतरी आपल्याला आहे ना, आपली म्हणजे काहीतरी मन या नाताने आहे ना आपलं, काय काहीतरी दुसऱ्याची माया दया भावना काहीतरी असती ना.
आता मी एक पाहिलं होतं पहा, मी तर नाव नाही घेत कुणाचं, पण सासू वारल्याच्या नंतर सुनेने मटण न खायचं व्रत धरलं, म्हणजे नॉनव्हेज न खायचं वर्षभर व्रत धरलं. आणि जोपर्यंत सासू होती ना तिच्या समोर खायचे, पण कधी सासूला दिलं नाही, कधी प्लेट भर केलेली भाजी सासूला दिली नाही. माझ्या समोरचं उदाहरण आहे, रिलेटिव्ह मधलंच आहे. मग का व्रत धरायचं ते गेल्याच्या नंतर?
हायतवर बिचारील पोटभर नाही खाऊ घातलं कधी, आणि गेल्यावर काय उपयोगच नाहीये हो या गोष्टीचा, काहीच उपयोग नाहीये.
मी सांगते ना, हे फक्त फॉर्मॅलिटी आणि ह्या मताशी कोण कोण ताई किंवा दादा सहमत आहे ताई नक्की सांगा कमेंट करून का मी चुकीची आहे, आम्ही दोघी चुकीचं आहोत ते तरी आम्हाला कळन. ह्या फक्त फॉर्मॅलिटीज आहे ज्या की पहिल्यापासून आलेल्या आहेत, आहे तोपर्यंत करा त्यांच्यासाठी, जोपर्यंत ते जिवंत आहेत ना. काही काही असे की गोळ्यासाठी गोळ्यासाठी तर असतात गोळ्या, म्हणजे आजारपणात हॉस्पिटलमध्ये काही दुखणे बीपी शुगर काय असतात ना त्याच्या त्यासाठी सुद्धा काही काही तर असतात, सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन घेऊन येतात.
सोन्याचा घास आणून घालावं तुम्ही, जे नाही ते नाही.
अशी कंडिशन सांगते मी तुम्हाला. आता आमच्या बाबांनाच आम्ही काही असं काही हे करायला, बाबाला तर आमच्या दुखणं नाही, पण पैसे हे कायम देत असतात. तर कधी त्यांना वाटलं ना काही कुठं खोकला वगैरे तर पैसे जर दिले ना, आमचे बाबा काय करतात आम्हाला, मी तू नको येऊ म्हणतात, मी जातो, आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये जातात. म्हणजे म्हाताऱ्या माणसांना पैसे नाही खर्च करू वाटत बरं का आमच्या बाबाला तर स्पेशली.
हा, त्यांना ती पहिले सवय असती त्या गोष्टीची.
मग ते सांगतात की मग एक दिवशी आम्हाला म्हणतो ते मला राव मला देऊन तुम्ही, मला खर्च वाटत नाही. आणि काही ना आता तिथं म्हणजे जिथं बाबा हॉस्पिटलमध्ये जातात ना, जिथं असं एक ठरलेलं दवाखाना, तिथं कितीतरी वयस्कर लोक असे येतात की त्यांच्याकडे एक रुपये नसतो आणि गोळ्यासाठी ते तिथे येतात. आता सरकारी सरकारने सोय केलेली म्हणून, नसती सोय केली मग काय केलं असतं त्यांनी. असं आहे, तोपर्यंत आहे तोपर्यंत पहा, गेल्याच्या नंतर कुणी काही फक्त दुनियाला दाखवण्यासाठी करणं ह्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत.
तर राहिला कपड्यांचा आणि त्याचा विषय, तर आम्ही काय करतो की धुवून म्हणजे वेअर करत असतो तो.
पाण्यातून काढतो फक्त, पाण्यातून काढायचं.
ठीक आहे.
आता ती पण तुम्ही पाण्यातून काढले माझ्या मते तर त्याला काही फरक पडत नाही, ते एक नवीनच गोष्ट आहे, नवी आहे म्हणल्याच्या नंतर. पण आता ते बिझनेस आहे आणि ते कंटिन्यू करावा लागणार करावं लागणारच आहे. असं नाही की नवे कपडे घालते म्हणून मग आम्हाला लय सुख सुख आहे ना, आनंद आहे ना, आम्हाला दुःख नाही. हे एकदम चुकीच्या गोष्टी आहेत. जे दिंडीमध्ये पाहिलं ते पण एक माणूस जगणं सुरुवात करतो कुणी असू घरामधलं, तर मग ते पण त्याचा पण अर्थ असा नाही की आम्ही लगेच पूर्ण हेच झालोय सगळे.
हो बोललो.
फक्त आम्ही दाखवत नाही ताईंना, याचा अर्थ असा नाहीये की सगळे म्हणजे हे झालेत घरचे लगेच तुम्ही पुढे हे सुरू केलं असं नाही. थोडंफार होतं, पण प्रत्येक गोष्ट आम्ही कॅमेऱ्यात शूट करत नाही. हे एक आमचं हे आहे की जेवढं दाखव दाखवता येईल तेवढा हॅपीनेस दाखवायचा. आणि ठीक आहे, कारण लहान मुलं पण व्हिडिओ बघतात या उद्देशाने. मग दाखवलं रडणं कडणं मग लगेच म्हणणार लई दुखी लई हे, असं नसतं. कधी कधी जे म्हणजे हे सोशल मीडिया आहे पहा, प्रत्येक व्यक्तीच्या समोर ना पुढे काळा पडदा असतो पहा, त्याच्या मागं तो असतो. प्रत्येक गोष्ट काय प्रत्येक ब्लॉगर सगळंच खरं सांगतो, हा सांगत पण असतील काही, मला ते नाही म्हणायचे, पण काही असं प्रत्येकाच्या आयुष्यात काही सिक्रेट्स असतात की काही अशा गोष्टी असतात, काही अशा घडामोडी असतात की त्या सगळ्याच आपण ब्लॉग थ्रू आपले जे सबस्क्रायबर आहेत किंवा जे फॉलोअर्स आहेत त्यांना आपण नाही शक-, सांगू शकत. आणि मला असं वाटतं तो पडदा ते काळा राहिलेलाच बरा असतो, कारण प्रत्येकच गोष्ट सांगून आहे ना कुठेतरी ते आपल्यालाच त्या गोष्टीतून नुकसान घडू शकतं असं.
तर चला, असं वाटतं कुणाला म्हणजे आजच्या व्हिडिओतून कुणाला रा-, राग आला असेल तर त्याबद्दल माफी असावी, कारण रागाच्या त्याच्या हेतूने आम्ही म्हणजे कुठलाच काही आम्ही म्हणजे घेतलेलं नाहीये, फक्त आम्हाला काय वाटतं फक्त ते सांगितलं.
म्हणजे ह्या का घेतला की वारंवार परत पुन्हा कमेंट त्याच याव्या नाही साड्यांबद्दल वगैरे, जे आपलं फॅशन स्टुडिओचं चॅनल आहे त्याच्याबद्दल त्याच्यावरती वगैरे वारंवार त्या नवीन कपडे म्हणजे त्या त्या नवीन याच्या या कमेंटला आम्ही निगेटिव्ह मध्ये नाही घेतलं ताईंनो. ज्यांनी सांगितलं त्यांना असं वाटलं असेल की आम्हाला माहिती नाही किंवा काय, ती कमेंट बिलकुल निगेटिव्ह नव्हती, त्यांनी ते खरं आहे तेच सांगितलं, फक्त मिळतं.
हम्म. चला असो, मला असं वाटतं आजचा व्हिडिओ इथंच थांबावा, कारण की आता <laughs> आम्ही सुद्धा इमोशनल म्हणजे असं काही वाटलं ना म्हणजे झालं ना असं मनाला आपोआपच आप आतूनच हे होतं, असं पुढं नाही कंटिन्यू करू वाटत. तर चला असो, आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात, भेटूयात पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.